नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर चव्हाण, PailwanDairyfarm. आज हे दादा आपल्याकडे कर्नाटकमधनं गाय खरेदी करण्यासाठी आपल्या गोट्यावर आलेले आहेत. दादा, तुमचा परिचय सांगा जरा, जवळ घे म्हणजे आवाज.
आमचं नाव संतोष गुडमे म्हणून.
गाव?
ना नागराळ हो. चिकोडी तालुका, नागराळा हे आहे.
खेडगाव आहे आमचं तिथं.
हे गा- हां.
आता तुम्ही मला आल्यानंतर सांगितलं की पहिल्यांदाच तुम्ही एवढ्या मोठ्या किमतीची गाय घेतली आहे,
तिथनं आलेलं आहे आम्ही.
हम्म, होय हो.
ब्रिडिंगसाठी गाय घेतलेली आहे.
हम्म, होय.
तुम्हाला आमचा गोटा कसा वाटला?
भरपूर चांगला आहे हो.
मोठा आहे सगळा, एक एक नंबर आहे, सगळं टॉप ब्रीड आहे.
एक नंबर आहे.
व्यवहार कसा काय आमचा?
सगळा टॉप ब्रीड आहे. त्याचं व्यवहार बी कंडिशन आहे हो एकदम
आहे.
किंमत तुम्हाला म्हणजे गाय तुम्हाला योग्य रेटमध्ये मिळाली असं वाटलं का?
रिजनेबल. हां, योग्य रेट म्हणलं.
म्हणजे काय झाले माहिती आहे का मित्रांनो, मी आता सध्या त्या गोष्टीवर काम करतोय की योग्य गाय योग्य दरात मिळणे. क्वालिटी तर शंभर टक्के आपण आणतोय, टॉपचीच गाय आणतोय, पण ती टॉपच्या नावाखाली उगाच काहीतरी गोरगरीब शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, उगाच कुठल्या तरी गायला पांढरा कलर जास्त आहे, काहीतरी पेडिग्री सांगायचं ही नाही. आज ह्यांच्याच गावातले दोन शेतकरी मला भेटलेले बेंगलोरमध्ये, त्यांनी दोन गाय घेतल्या.
हम्म,
तिथं त्यांना विचारलं मी, त्यांचा नंबर पण आहे माझ्याकडे, मी त्यांना फोन सुद्धा लावू शकतो.
बरोबर आहे हो.
तर त्यांनी दोन दिवस फिरले, दोन गाय घेतल्या, तिथं कमी किमतीच्या गाय घेतल्या, एक सव्वा लाखाची घेतली आणि एक काहीतरी एक लाख रुपयाची गाय घेतली.
हम्म, हम्म,
मी त्यांना एकच विचारलं की दादा तुम्ही एवढं फिरला, तुम्हाला कोणी पेडिग्री सांगितली का गायची, की तुम्हाला कोण म्हणलं का की ही गाय ह्या सिमेंटची आहे, त्या सिमेंटची आहे?
बरोबर आहे.
असं काही नसतं. ब्रीड आहे बेंगलोरला, पंचेचाळीस वर्षापासून ब्रीड आहे. पण काय होतं, सर्वसामान्य शेतकऱ्याकडनं छोटे व्यापारी गाय घेतात, छोट्या व्यापाऱ्याकडनं मोठे व्यापारी गाय घेतात आणि त्यांच्याकडनं आपल्याकडे गाय येते. तर त्याच्यामुळे ह्या गायचं दोन तीन वेळा दावण बदललेले असते, त्यामुळे प्रॉपर पेडिग्री कोण सांगू शकत नाही.
बरोबर.
आपण गाय देतो ती आपल्या टॅलेंटवर देतो, मी माझ्या जबाबदारीवर गॅरंटी देतो.
हम्म,
तुमच्या गाववाल्यांनी गाय घेतल्या, त्यांना तिथे प्रश्न विचारला, मी म्हणलं कशाची गॅरंटीत गाय घेतल्या?
बरोबर.
ज्या माणसाने घेऊन दिले तो काय म्हणला केसाची सुद्धा गॅरंटी नाही, तुमच्या तुमच्या विश्वासावर घ्या.
हम्म.
पण आपण तुम्ही इतक्या लांब आलात, मला सकाळी वासरू एक जणांनी एक ऐंशी माहिती मी ध्यान दिलं नाही, मी तुम्हाला कितीला दिलं सांगा द्या.
एक सत्तरला दिलाय हो. दूध दूध तीस प्लस सांगितलंय हो.
कशासाठी दिलं की बाबा
गॅरंटी होय.
तीस प्लस दूध नाही दिलं ना तरी वासरू मी दहा वेळा त्यांना बदलून दे.
हो.
आणि वासराला एक महिना बाकी आहे, ब्रीड चांगलं आहे, साईज चांगले आहे, आणि अशाच गायांवर ब्रीडिंग करून घरी सिमेंटवर काम करून तुम्ही चांगल्या गाय तयार करू शकता.
हो.
आणि चांगल्या गाय आपण घरीच बनवायच्या, जास्त विकत घेण्यावर फोकस करायचा नाही. धन्यवाद.